नमस्कार, वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेत आपले स्वागत आहे. कथा आवडत असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग 85. शर्व रूममध्ये निघून तर गेला, पण खाली कुणालचे मात्र धाबे दणाणले होते. आदी दादा, वैभव दादा, काय करू मी, बोला ना. मम्मीने तर चांगलंच फसवलं यार मला. शर्वभाई काही सोडत नसतो मला आता, कुणाल हॉलमध्ये इकडून तिकडे फेऱ्या मारत म्हणाला. रिलॅक्स कुणाल, शर्व काही जास्त करणार नाही, बस तुझे 2-4 हाडे तेवढे तोडेल, वैभवने म्हटलं. 2-4 नाही वैभवदादा, 5-6 तरी तोडेल वाटतं. अमूच्या बाबतीत तो भयंकर पझेसिव्ह आहे, आदी गंभीर चेहऱ्याने म्हणाला. ए, काय बोलताय तुम्ही दोघे? असं कसं मारेल तो मला? मी तर काहीच केलं नाही आहे. आणि अमू, सॉरी, अमेया वहिनीची खूप रिस्पेक्ट करतो यार मी, अंजू वहिनी आणि शुभ्रा वहिनी. कुणाल रडकुंडीला आला होता. हो, ते सर्व ठीक आहे रे, पण मम्मीने अमूसोबत तुझं लग्न करायचा विषय काढला ना, त्यामुळे शर्व चिडलाय ना, त्याचं काय? वैभवनं म्हटलं. पण त्यात माझी काय चुकी आहे यार? कुणाल छोटंसं तोंड करून म्हणाला. कुणालला तसं बघून आदीला राहवलं नाही आणि तो जोरजोरात हसायला लागला. त्याला पाहून वैभव पण हसायला लागला. तुम्ही दोघे खेचताय ना माझी, बघून घेईल तुम्हाला. लहान आहे ना मी, म्हणून असे वागतात माझ्याशी. खूप खराब आहेत तुम्ही, कुणाल लहान मुलांसारखा चिडत म्हणाला. काय झालं एवढं हसायला? शर्व खाली येत म्हणाला. शर्वला पाहून कुणाल सोफ्यावर जाऊन गप्प बसला आणि बाकी दोघे पण. काय झालं, मला बघून गप्प का बसलात? जाऊ काय मी परत? शर्वने विचारलं. काही काय भाई, तुला बघून नाही, तुला घाबरून गप्प बसलो आम्ही, आधी म्हणाला. मला घाबरायला मी काय वाघ आहे? शर्वने त्या सर्वांना बघून म्हटलं. त्याहून पण डेंजर आहेस तू, कुणाल हळूच पुटपुटला. माझे कान अतिशय तीक्ष्ण आहेत कुणाल, पटकन बोला, आता काय झालाय? शर्व, काही नाही रे, आज मम्मी जे बोलली अमू आणि कुणालच्या लग्नाविषयी, त्यामुळे तू रागवलाय असं वाटलं आम्हाला. आणि कुणाल तर बिचारा खूप टेन्शनमध्ये आहे तेव्हाचाच, वैभव सांगत होता.
राग नाही रे, पण तुम्हा सर्वांना माझीच बायको दिसते का? आणि तू रे, तुला आधी पण सांगितलं आहे मी तिच्यापासून लांब राहत जा म्हणून. काकीच्या डोक्यात हा विषय आलाच कसा? शर्व, पण मी काय केलंय भाई? मला रागावू नको विनाकारण. माझी सगळीकडून बँड वाजवा तुम्ही. ती मम्मी माझं काही ऐकत नाही. तिकडे माझी गर्लफ्रेंड माझ्यावर रागावली आहे आणि आता तू पण मलाच बोल. मला तर वाटतं संन्यास घेऊन हिमालयात निघून जावं. कुणाल चिडचिड करत म्हणाला. ओ, हिमालयात तुमच्यासारखे लोक नाही राहू शकत. जरा थंडी पडली की सर्दी होते तुला. तू काय जाणार? वैभव हसत म्हणाला. बघून घेईल सर्वांना. कुणाल, बघ ना मग, इथेच आहोत आम्ही. शर्वने म्हटलं. अरे भाई, मी तुला नाही म्हणालो, ते तर या दोघांसाठी होतं. तू तर माझा किती लाडका भाऊ आहेस, माझा हिरो, माझा आयडॉल. तुला कसं काही बोलेल मी? आणि तुला खरंच वाटतं असेल तर मी जातो इथून. पण एकच सांगेल, माझ्या मनात अमेय वहिनीविषयी काहीच चुकीच्या भावना नाही आहे यार. माझ्या मोठ्या भावाची बायको माझ्यासाठी मम्मी आणि काकीसारखीच आहे. कुणाल, रिलॅक्स, माहिती आहे मला. माझ्या भावांना मी चांगलाच ओळखतो. तू कुठेच जाणार नाही आहे, तुझं पण घर आहे हे. आणि असंही माझ्या बायकोला मी चांगलाच ओळखतो. स्वतःपेक्षा जास्त विश्वास ठेवतो मी तिच्यावर. पण तरीही तिच्या लांब राहायचं. मला सहन होत नाही तिच्या आजूबाजूला कोणी असलेलं. शर्वने म्हटलं. हो बाई, मी वहिनीच्या 4 फूट लांबच राहत जाईल. कुणाल, बघ कसा मस्का लावतोय हा शर्वला. वैभव हळूच आधीच्या कानात म्हणाला. हो, भाईचा मार खावा लागू नये म्हणून, आधी हसत म्हणाला. तोच. हे गाईज, काय चाललंय? प्राची तिथे सर्वांसमोर येऊन म्हणाली. काही विशेष नाही, तुम्ही बोला बहिणाबाई, काय म्हणताय? आधीने तिला म्हटलं. मला न खूपच बोर होत आहे. एवढे 4-4 भाऊ आहेत मला, पण एकही माझं ऐकत नाही. कोणीच माझ्यावर प्रेम करत नाही. लग्न होऊन निघून जाईल मी, मग माझी आठवण येईल तुम्हाला. प्राची नाटकी रडत म्हणाली. काय हवाय ते सांग फक्त, नाटक कशाला करते आहे? आतापर्यंत हा कुणाल नाटक करत होता, आता ही आली आहे. वैभव आदीला म्हणाला. तसं आदीने स्माईल केली.
आधी तुम्ही सर्व प्रॉमिस करा माझं ऐकणार म्हणून. आणि तुम्ही दोघे काय हसताय? प्राची, नाही ग, कुठे हसतोय, बोल ना तू. आधीने म्हटलं. मला ना सर्वांसोबत फिरायला जायचं आहे. उद्या जायचं का? मस्त खाऊ पिऊ, शॉपिंग करू, काय बोलता? या निमित्ताने तुम्हा सर्वांना तुमच्या बायकांसोबत टाईम पण मिळेल आणि त्याबद्दल तुम्ही सर्वांनी मला छान शॉपिंग करून द्यायची. प्राचीने म्हटलं. आमच्या बायकांसोबत आम्हाला घरी पण टाईम मिळतो, त्यासाठी बाहेर जाऊन तुला शॉपिंग करून द्यायचं आणि स्वतःचं नुकसान का म्हणून करून घ्यायचं आम्ही? आदीने म्हटलं. हो, अगदी बरोबर आहे, वैभवही मान हलवत म्हणाला. अरे असं काय करताय, विचार करा ना जरा. बाहेर छान रोमॅन्टिक वातावरण आणि तुमचा पार्टनर तुमच्यासोबत, किती छान ना. शर्वभाई, तू सांग ना यांना. प्राचीने म्हटलं. मी काय सांगणार, मला तुम्हा सर्वांसोबत येण्यापेक्षा अमेयासोबत जायला आवडेल, फक्त आम्ही दोघेच, त्यामुळे मला यात पकडू नका. शर्व, जा तिकडे तुम्ही सर्व, एक नंबर खडूस आहात. मी माझ्या वहिन्यांना घेऊन जाईल, तुम्ही बसा घरीच तुमच्या मुलांना सांभाळत. प्राची, अरे पण तुला काय एवढं बाहेर जायचं पडलंय उद्या, आणि जायचं आहे तर एकटी जा ना. कुणाल म्हणाला. एकटीला मला जाऊ तरी देतात का तुम्ही लोक? आणि लग्न ठरल्यापासून तर मम्मी मला कुठेच एकटी जाऊच देत नाही. प्राची, मग नको जाऊस, त्यात काय, शॉपिंगसाठी नंतर जाऊ. वैभव, नाही, मला उद्याच जायचं आहे, हवं तर शॉपिंग नको मला, पण चला ना. प्राची हट्ट करत त्या सर्वांना म्हणाले. उद्या नाही जमणार ग, असंही उद्या काय आहे जे उद्याच जायचं आहे? आधी म्हणाला. मी सांगू काय? ते काय आहे ना, उद्या समरराव येणार आहेत आणि त्यांनी मॅडमला बाहेर भेटायला बोलवलं आहे, पण घरी काय परमिशन भेटणार नाही, म्हणून मग ही सर्व प्लॅनिंग सुरू आहे. अंजू तिकडे येत म्हणाली. ओ, तर हे सर्व असं आहे. वैभवने म्हटलं. हो, चलणार ना आता प्लीज? प्राचीने म्हटलं. नाही, सर्व सोबतच बोलले. मी खरंच बोलणार नाही तुम्हा लोकांशी, प्राची रडत म्हणाली. प्राचीला रडताना पाहून वैभव, शर्व, आदी आणि कुणाल सर्व तिच्या आजूबाजूला आलेत.
अगं रडायला काय झालं? आम्ही तर गंमत करत होतो फक्त. वैभव, हो मग काय, तू नक्कीच समररावांना भेटायला जाऊ शकतेस, कोणी काही बोलणार नाही तुला. आदीने म्हटलं. नक्की ना? प्राची, हो ग, मी सोडून देईल हवं तर तुला समररावांपर्यंत. कुणाल म्हणाला. पण मम्मी ती नाही ऐकणार. प्राची, त्याची काळजी तू नको करूस, मी आहे ना. शर्व तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाला. Thank you बाई, लव्ह you all. Prachi हसून त्या सर्वांना म्हणाली. वेडीच आहे, आम्ही आमचं आयुष्य हवं तसं जगतो ना, मग तुझ्यावरच बंधन कशाला येऊ देणार? तुझा आनंद सर्वात महत्त्वाचा आहे आम्हाला. आता ते रडणं थांबव, नाहीतर पूर येईल इथे. वैभव तिला म्हणाला. दादा, प्राची चिडून म्हणाली. हां ठीक आहे ठीक आहे, वैभवने म्हटलं. तोच अमू धावत येऊन नेमकी कुणालच्या जवळ येऊन उभी राहिली. अगं काय झालं एवढं धावायला? अंजूने तिला विचारलं. झालं काहीच नाही, बस असंच, अमू खांदे उचकावत अंजूला म्हणाली. असंच काय? लहान आहेस का तू आता असं वागायला? शुभ्रा अमूला म्हणाली. लहानच आहे ती शुभ्रा. काय ग पिल्लू, आता यावेळेस कुठे निघालीस तू? आदीने अमूला म्हटलं. जीजू मला थोडं काम आहे, लवकर येईल मी. बरं मी विसरलीच, कुणाल तुम्हाला जमणार असेल तर उद्या जाऊ आपण बाहेर तुमच्या गर्लफ्रेंडला भेटायला. शर्व पण येणार सोबत, हो ना हो? अमूने म्हटलं. नको, म्हणजे नंतर भेटू, आता नको, कुणाल पटकन म्हणाला आणि अमूजवळून बाजूला जाऊन बसला. कुणालला असं तिच्यापासून दूर बसताना पाहून आदी आणि वैभव हसायला लागले. अरे काय झालं, असं काय उठून गेलात आणि तुम्ही दोघे का हसताय? अमू न कळून म्हणाली. अमेया, बोलून झालं असेल तर निघायचं का? उशीर होतोय आपल्याला. शर्व म्हणाला. भाई तू पण जातोय अमूसोबत? आदीने शर्वला विचारलं. हो, आजकाल सर्वांचा माझ्या बायकोवरच डोळा आहे, म्हणून तिला एकटं ठेवायची रिस्क नाही घेऊ शकत मी, शर्व टॉन्ट मारत म्हणाला. काही झालंय का? अमू सर्वांकडे बघत म्हणाली. अहं, चल उशीर होतोय. शर्वने तिचा हात पकडला आणि बाहेर निघून गेला.
इकडे माधुरीने सोनलला कॉल केला. काय गं, तू मला सांगितलं पण नाही जाते ते, असं अचानक न सांगता निघून गेलीस? माधुरीने म्हटलं. मग काय करणार होते? त्या दीड शहाण्या अमेयाचं कौतुक ऐकत बसले असते तिथे. त्यात तो बावळट शर्व तर माझ्याकडे बघायला पण तयार नव्हता, म्हणून आले निघून. असंही तिथे अजून राहणं जीवावर आलं होतं माझ्या. सोनल चिडून म्हणाली. ठीक आहे, मग आता पुढे काय करायचं ठरवलं आहे? माधुरीने विचारलं. आता पुढे जे करायचं ते माझे डॅडच करतील. येत्या काही दिवसात ते इलेक्शनच्या कामातून फ्री होतील. मग बघते मी शर्वकडे, कसा आता मला भाव देत नाही आहे ते. नाही त्याला माझ्यासमोर झुकवला ना तर नाव नाही सांगणार सोनल म्हणून. सोनल ॲटिट्यूडमध्ये म्हणाली. अगं पण तुझं प्रेम आहे ना शर्ववर, म्हणून लग्न करायचं ना तुला? माधुरी जरा घाबरून म्हणाली. प्रेम तर माझं फक्त आणि फक्त माझ्या स्वतःवरच आहे. शर्वसोबत लग्न करून मला त्याला माझ्यासमोर लाचार झालेलं बघायचं आहे. एवढा त्रास देणार मी त्याला की त्याचं आयुष्य नरक करून टाकेल. त्याला त्याच्या फॅमिलीपासून दूर करून एकटं पाडायचं आहे मला. सोनल म्हणाली. ए, काही काय बोलते आहे? असं काही करणार नाही आहे तू. माझा शर्व किती चांगला आहे, का वागते तू असं? माधुरी सोनलचं बोलणं ऐकून म्हणाली. मला नकार दिलाय त्याने, त्याची शिक्षा आहे ही. आणि तुम्हाला का पुडका आलाय त्याचा? तुमची पण साथ आहे मला प्रत्येक गोष्टीत. सोनलने म्हटलं. हो, पण नव्हतं माहिती तू हे असं काही करायचा विचार करते ते. माधुरी म्हणाली. बरं, त्या अमेयाचं काय करायचं ठरवलं आहे तुम्ही? की तिचा पण बंदोबस्त मलाच करावा लागेल? खूपच उडते ती सध्या, तिचे पंखच छाटून टाकणार आहे मी. सोनलने म्हटलं. नको गं, चांगली मुलगी आहे आणि मी तिचं कुणालसोबत लग्नाचं बोलले घरात, बघू काय होतं ते. तिला नको काही करू. माधुरी सोनलला म्हणाली. बराच पुडका आलाय, पण सांभाळून हं, नाहीतर दुसऱ्यांचा विचार करत असताना स्वतःला विसराल. सोनल, नाही नाही, असं काही नाही होणार. माधुरी घाबरून म्हणाली. तेच चांगलं आहे तुमच्यासाठी आणि तुमच्या त्या मूर्ख मुलीसाठी पण, लक्षात ठेवायचं. सोनल, हो हो. माधुरीने होकार दिला. इकडे शर्व आणि अमेया सुमती आश्रमात आलेत. त्यांना तिथे पाहून कुंदन लगेच पुढे आला.
हॅलो सर, हॅलो मॅम, या आत या, कुंदन त्या दोघांना म्हणाला. कसा आहेस कुंदन? आश्रमाचं काम कसं सुरू आहे? शर्वने त्याला विचारलं. मी ठीक आहे सर, आणि आश्रमाचं तर विचारूच नका, सर्व एकदम व्यवस्थित आहे. मॅम जेव्हापासून इकडे लक्ष द्यायला लागले आहे तेव्हापासून काहीच प्रॉब्लेम नाही आहे, कुंदन सांगत होता. अरे वा, चांगला आहे. चला मग मुलींना भेटून येतो मी. अमेया, तू तुझं काम झालं की तिकडेच ये, शर्वने म्हटलं. हो, लगेच येते, जास्त काही काम नाही आहे. तसं शर्वने ओके म्हटलं. अमू ऑफिसमध्ये फाईल बघत होती. तिचे जे काही डाऊट्स होते ते कुंदनला विचारत होती. मॅम, ते या महिन्यात मुलींच्या रेग्युलर हेल्थ चेकिंगच्या वेळेस तुम्ही हजर राहिलात तर खूप बरं होईल, कुंदनने तिला म्हटलं. का, काय झालं? काही प्रॉब्लेम आहे का? अमूने त्याच्याकडे बघत म्हटलं. तसं काही नाही मॅम, पण मुलींच्या हेल्थविषयी तुम्हाला सर्व माहिती पाहिजे म्हणून, आणि काही मुली डॉक्टरसोबत बोलत नाहीत मोकळेपणाने. तुम्ही असलात तर त्या त्यांचे प्रॉब्लेम व्यवस्थित सांगतील म्हणून. तुम्हाला वेळ असेल तर. कुंदन बोलता बोलता थांबला. वेळ काढावाच लागेल कुंदन. डोंट वरी, येईल मी. बस मला थोडं लवकर अपडेट करशील, अमूने सांगितलं. हो, नक्कीच. बरं, आता हे इथलं झालंय, तुम्ही मुलींशी बोलून घेता का? कितीतरी वेळा विचारून झालाय त्यांचं, वहिनी कधी येणार म्हणून, कुंदन हसत म्हणाला. हो, आज पूर्ण वेळ इथेच आहोत आम्ही, चल, अमू म्हणाली. अमेया आश्रमात आली तसं सर्व मुली शर्वला सोडून तिच्याकडे धावत आल्या. वहिनी वहिनी करून सर्व सोबतच बोलायला लागल्या. अरे हळू, किती गोंधळ घालताय, अमू सर्व मुलींना म्हणाली. वहिनी, मला बघ, ड्रॉइंग कॉम्पिटिशनमध्ये फर्स्ट प्राईज मिळालं स्कूलमध्ये, टीना नावाची मुलगी अमूला म्हणाली. अरे वा, छान, अजून मेहनत करायची आहे. आणि प्राची, तुझ्या स्कॉलरशिपच्या एक्झामच्या डेट्स आल्यात का? अमूने विचारलं. हो वहिनी, पुढच्या महिन्यात आहे, 15पासून, प्राचीने सांगितलं. ओके, मग जोरात सुरू ठेव अभ्यास. जबरदस्ती नाही आहे की तुला फर्स्ट रँकच मिळायला हवी, पण पूर्ण जोमाने स्टडी करायचा. आपल्याकडून कसलीही कमी राहायला नको, आपल्या पूर्ण कॅलिबरने प्रत्येक गोष्टीत पुढे जायचं, न घाबरता न डगमगता. कळलं का? अमू सर्व मुलींना बोलत होती. हो वहिनी, कळलं, सर्व मुली एका सुरात म्हणाल्या. सर्व मुलींचं अमूसोबत असलेला बॉन्ड बघून शर्व खुश होता. तो लांबूनच हे सर्व बघत होता. सर, काय झालं? काय बघताय? कुंदन शर्वजवळ येऊन म्हणाला. बघतोय, मुली खूपच क्लोज झाल्या आहे अमेयाच्या. प्रत्येकीला प्रत्येक गोष्ट तिला सांगायची आहे, शर्व कौतुक करत म्हणाला. हो सर, मुली खूप खुश असतात आता. स्कूलमध्ये पण सर्वांची इम्प्रूव्हमेंट आहे. त्यांचे टीचर्स पण कौतुक करतात मुलींचे. प्रत्येक मुलगी काहीतरी स्पेशल गोष्टीत पुढे आहेत, कुंदन सांगत होता. चांगला आहे. आजीने ज्या कारणासाठी हा आश्रम सुरू केला होता, अगदी व्यवस्थित करते अमेया. बाकी दुसरा कोणता प्रॉब्लेम नाही आहे ना? शर्वने म्हटलं. नाही सर, असा काहीच प्रॉब्लेम नाही जो मॅम हँडल करू शकत नाही, कुंदन जरा हसत म्हणाला. हो बाबा, तुझी मॅम सुपरवुमन जी आहे, शर्वही स्माईल करत म्हणाला. अमू मुलींसोबत असतानाच तिथे मिशू आणि दिव्या सोबत नेहा आली. हॅलो वहिनी, मिशू आणि दिव्या सोबतच म्हणाल्या. अमुदी, कशी आहेस? नेहानेही अमूला म्हटलं. अरे तुम्ही कुठे होतात? आणि नेहा, तू इथे काय करते आहे? अमूने त्या तिघींना म्हटलं. अगं वहिनी, आम्ही आमच्या एन्व्हायरमेंटल सायन्सच्या प्रोजेक्टसाठी काही सामान घ्यायला गेलो होतो मार्केटमध्ये. तिथूनच येतोय आता, मिशूने सांगितलं. हो, आणि मी इथे त्याच प्रोजेक्टसाठी आली आहे. एकाच ग्रुपमध्ये आहोत आम्ही तिघी. खरं तर तिघी नाही तर चौघी आहोत आम्ही, पण ती मुस्कान आलीच नाही, नेहाने म्हटलं. अगं वहिनी, ती न 4-5 दिवसांपासून गैरहजर आहे, दिव्याने म्हटलं. हो, आणि तिचा कॉल पण नाही लागत, लागला तरी रिसीव्ह नाही करत, नेहा सांगत होती. अगं घरी नसेल ती, अमूने म्हटलं. नाही गदी, घरीच आहे ती. इनफॅक्ट तिचे अब्बा पण ऑफिसला नाही जात आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्याकडे पाहुणे आले असताना तिची अम्मी पण बाहेर दिसत नाही भाजी किंवा दूध घ्यायला, नेहा बोलत होती. काय? आणि हे सर्व तुला कोणी सांगितलं? आतापर्यंत फक्त ऐकत असलेला शर्व पटकन म्हणाला.
तसं मुलींनी आणि अमूने शर्वकडे बघितलं. त्याच्या चेहऱ्यावर असलेले गंभीर भाव पाहून अमू काय समजायचं ते समजली. तिने नेहाला थोडं बाजूला नेलं मुलींपासून. शर्व पण तिथे आला. नेहा शर्वला पाहून घाबरून गप्प बसली. अगं नेहा, घाबरू नको. हे तुझे शर्व जिजू आहेत आणि शर्व ही नेहा. मी बोलले होते ना तुम्हाला? अमू ओळख करून देत म्हणाली. हो, आठवण आहे मला. हाय नेहा, शर्व सौम्य शब्दात म्हणाला. हं, हॅलो जिजू, नेहाने ग्रीट केलं. बरं नेहा, तू जे म्हणालीस आता तुझ्या फ्रेंडबद्दल, ते तुला कसं माहीत? अमूने विचारलं. ती माझ्याच एरियात राहते ना गदी. तुला माहिती आहे ना, माझ्या घराच्या लेफ्टला सर्वात लास्टला एक घर आहे. तिथे जास्त घरं नसल्याने कोणी नसतं. ते तिचंच घर आहे. मी गेले होते तिला भेटायला, तेव्हा कळलं मला, नेहा म्हणाली. तुला भेटली नाही का मग ती? शर्वने विचारलं. नाही, नेहाने मान हलवली. ओके, मला सांग, अजून काही बघितलं किंवा ऐकलं का तू? नीट आठवून सांग, शर्वने नेहाला म्हटलं. म्हणजे तसं काही खास तर नाही, पण हो, तिच्याकडे 4 माणसे आली आहे, म्हणजे त्यांचे पाहुणे असतील ते, नेहाने म्हटलं. तू बघितलं त्या लोकांना? अमूने विचारलं. नाही, मी नाही बघितलं. तिथे शेजारी राहणाऱ्या पिंट्या सांगत होता, तिचं घर तर बंदच असतं, सर्व घरात असल्यावर पण खिडकी पण बंद होती, नेहा सांगत होती. ओके, thanks Neha, खूप मोठं काम केलंय तू, शर्व नेहाला शाबासकी देत म्हणाला. काय केलं मी? नेहाने न कळून विचारलं. नको विचार करूस, जा, मिशू आणि दिव्या वाट बघतंय तुझी. मन लावून प्रोजेक्ट करा, अमू म्हणाली. हो, नेहाने होकार दिला. नेहा गेल्यावर, एस, आता होईल धमाका. खूप टाइमपास झाला. अमेया, चल, ॲक्शनची वेळ आली आहे, शर्व अमूला म्हणाला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. धन्यवाद.